वीर लढले लढले नुसते लढले, नाही नुसते लढले, मुरारबाजी म्हणती त्यांना, मुरारबाजी म्हणती त्यांना, अमर कथा ही त्यांची, अमर कथा ही त्यांची.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. या Latur मध्ये गांधी चौकामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, एक निदर्शन चालू आहे, जे म्हणजे हिंदू धर्म वाचला पाहिजे, हिंदू धर्म व्यवस्थित जगला पाहिजे, हिंदू धर्मावर कुठलाही अन्याय होता कामा नये, अशा पद्धतीचं एक वेगळं आंदोलन आहे. हिंदू धर्मावर, हिंदू वासियावर होणारे अत्याचार, हिंदू धर्मावर होणारे अन्याय या संदर्भात इथं एक निर्णय आंदोलन, एक निदर्शन चालू आहेत. त्या संदर्भात आपल्यासोबत काही हिंदू धर्मी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, कशा पद्धतीचं आंदोलन आहे हे, कशासाठी आपण रस्त्यावर उतरणार?
आज आपण पाहू शकतो बांगलादेशमध्ये हिंदू सनातन धर्माचे जे कोणी लोक आहेत त्यांच्यावर फार अत्याचार केला जात आहे, दुष्कृती केली जात आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत की त्यांच्या निषेधार्थ निषेधार्थमध्ये या ठिकाणी उभारलेलो आहोत, जेणेकरून हा मेसेज, हा जो संदेश आहे तो Bangladesh government पर्यंत पोहोचावा आणि त्यातील तेथील सरकार जरा चांगल्या प्रकारे शांती आणि आनंदाचं वातावरण बनवावं, याच्यासाठी आमचं हा आंदोलन आहे.
आपल्यासोबत व्यंकट भाऊ पण आहेत. भाऊ, काय सांगाल, आज हे अनोखं आंदोलन आपण करताय, आज जोडे मारो आंदोलन केलात आपण, नेमकं काय कारण आहे, इतका उद्रेक का झालाय?
बांगलादेशमध्ये हिंदूवर जो अन्याय आणि अत्याचार चालू आहे, हिंदूंची हत्या होती आहे, देवांच्या मंदिराची मोडतोड होते आहे, त्यामुळे तिथल्या मोहम्मद सरकारला इशारा देण्यासाठीच हे आंदोलन आहे. मोहम्मद सरकारनं लक्षात ठेवावं, हिंदुस्थानमध्ये असलेले बांगलादेशी जर सुखरूप ठेवायचे असतील तर बांगलादेशमधल्या हिंदूवर जर अन्याय आणि अत्याचार होणार असेल तर इथला हिंदू शांत राहणार नाही.
नक्कीच, तर बांगलादेशात होणाऱ्या हिंदूवरचे अन्याय थांबावेत असं एकंदरीत म्हणणं आहे. काय सांगाल ताई, आपलं म्हणणं काय, कशा पद्धतीचं आंदोलन आहे आणि का छेडताय हे आंदोलन?
जे बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार, अन्याय आणि त्यांचा जीव घेणा प्रकार होत आहे, प्रत्येक हिंदूवर हल्ला होत आहे, हा हल्ला हल्ला जो आहे तो थांबवला पाहिजे. कारण हिंदू हा पूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये आहे. जगामधला हिंदू हा झोपलेला नाही, थोडासा जागी आहे, पण अजून जर जागा झाला तर पुन्हा बांगलादेश राहणार नाही आणि हिंदुस्थानमध्ये राहायचं असेल तर कम से कम नियमानुसार राहायला पाहिजे, संविधानानुसार राहायला पाहिजे, तर नुसारच हिंदू आणि मुस्लिम राहायला पाहिजेत. संविधानानुसार न चालल्यामुळे हे सर्व प्रकार होत आहेत. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की हिंदू वर जे अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहे, हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे, नाहीतर पूर्ण देशातले, पूर्ण राज्यातले हिंदू बाहेर येतील आणि काय ते त्यांना समज देतील.
अ, नक्कीच, तर हिंदू धर्मावर जर अन्याय झाला तर आम्ही पूर्ण रस्त्यावर उतरू असं म्हणणं आहे. आपल्यासोबत इस्कॉनचे काही कार्यकर्ते आहेत. अ, काय सांगाल सर, जर आज आपण वेगवेगळे आंदोलन करताय, या आंदोलनाची दखल जर शासनाने नाही घेतली किंवा बांगलादेश सरकारने नाही घेतली तर पुढचं आंदोलन कसं राहणार आहे, पुढची दिशा आणि दशा काय असणार आहे?
बेसिकली हिंदू धर्म हा सहिष्णू धर्म आहे, त्याच्यामुळे कशाही प्रकारचा व्हायलंट किंवा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा आमचा काही विचार नाही आहे. परंतु आम्ही सर्व हिंदूवादी संघटना, इस्कॉन असो, स्वामीनारायण असो, सर्वांना आम्ही विनंती करू इच्छितो आणि विशेषतः भारत सरकार याच्याकडे भरपूर शक्ती आहे आणि जो देश आपल्यापासून स्वतंत्र, ज्या, ज्या देशाला आम्ही स्वतंत्र केलेला आहे तो आमच्या विरोधात डोळे वटारतो आहे आणि आमच्या बंधू बांधवावरती त्रास देतो आहे. याच्यावरती निश्चित काहीतरी सैन्य कारवाई किंवा जे आवश्यक आहे ते कारवाई ताबडतोब झाली पाहिजे आणि हे ताबडतोब थांबले पाहिजे, नाहीतरी मोठा उद्रेक झाल्यास त्याला सरकार जबाबदार असेल.
मोठा उद्रेक झाला तर त्याला सरकार जबाबदार असं म्हणतात. आपल्यासोबत अजित पाटील कवेकर सुद्धा आहेत. अ, काय सांगाल अजितजी, आज एक वेगळं आंदोलन हिंदू धर्माविषयी आपण आंदोलन छेडलंय, हिंदू धर्मावर वाढते अन्याय अत्याचार थांबावेत यासाठी आज आपण रस्त्यावर उतरलाय, आपली काय दिशा असणार आहे? जर बांगलादेशी सरकारला जर हे नाही समजलं तर पुढची दशा काय असणार आहे?
नाही, मला असं वाटतंय की आता बांगलादेशमध्ये आपण पाहतोय की जवळपास एकोणीसशे एक्कावन्न मध्ये जवळपास बावीस टक्के हिंदू होते आणि आता साठ टक्क्यावर आले. आणि म्हणून आपण ट्रेंड जर पाहिला तर त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे, त्यांच्यावर प्रताडना झालेली आहे आणि म्हणून आज सात साडेसात टक्क्यापर्यंत हिंदू समाज बांगलादेशमध्ये आपल्याला दिसतोय.
त्या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी, संघटनेचे प्रमुख हे मार्गदर्शन करतील. सगळ्यांनी पाच पाच दहा दहा मिनिट आपल्याला विषय दिला जाईल. त्या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करावं. कुणी आता रस्त्यावरती यायचं नाहीये.
बांगलादेशमध्ये आज मंदिरं जाळली जात आहेत, बुद्धिस्टांवर सुद्धा अन्याय त्या ठिकाणी होतोय आणि म्हणून ज्या पद्धतीनं अमेरिका वेगवेगळ्या देशांवर सँक्शन ज्या पद्धतीनं तो कारवाई करतो तसंच भारतानं सुद्धा बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टरवर सँक्शन्स टाकले पाहिजे, त्यांच्यासोबत आपल्या ट्रेड रिलेशन जे काही चालू आहेत ते सुद्धा ठप्प केले पाहिजे आणि जोपर्यंत मायनॉरिटीजला म्हणजे हिंदू समाजाला, तिथल्या बुद्धिस्ट लोकांना जोपर्यंत चांगली वागणूक, समानतेची भूमिका त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीची कडक कारवाई भारतानं बांगलादेशवरती करायला हवी.
चला, सर्व सर्वांनी मंडपमध्ये जायचंय. कुणी आता बाईक चला, सगळ्यांनी सूर्य कडेवर तुम्ही सगळेजण.
आणि बघा किती विरोधाभास आहे, आज आपल्या भारतामध्ये मुस्लिम समाजाला मुस्लिम राष्ट्रापेक्षा जास्त समानता या भारतामध्ये मिळते. म्हणजे तुम्ही पाकिस्तानमध्ये गेलात तर अहमदी मुस्लिमांना मुस्लिम म्हणून मानत नाहीत, त्यांच्यावरती अत्याचार होतो, शियांचे त्या ठिकाणी मशिदी जाळली जातात. परंतु भारतामध्ये तुम्ही सुन्नी असाल, शिया असाल, अहमदी असाल, तबलिगी असाल, तुम्ही आगाखानी असाल, तुम्ही बोहरा असाल, सगळ्यांना समानतेची वागणूक या भारतामध्ये मिळते. परंतु बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये, इतर देशांमध्ये अशी भूमिका त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व लातूरमधील बांधव या ठिकाणी त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत, आंदोलन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत आणि सरकारला एवढीच विनंती आहे, कडक कारवाई जोपर्यंत आपण करणार नाही, आता अनेकदा हा किस्सा आपण बांगलादेशमधून ऐकलेला आहे, कडक कारवाई जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत मला वाटते तिथं सकारात्मक हे आपल्याला पाहायला
जय श्रीराम, जय श्रीराम. आज आपण आपल्या शेजारील देशामध्ये जे हिंदू मायनॉरिटीजवर जे अत्याचार व्हायला लागले, जे हिंदू मायनॉरिटीवर अत्याचार व्हायला लागले त्याच्या विरोधात
बनवण्यासाठी आम्ही आज शिवसेना
मिळणार.
नक्कीच जर आमच्या हिंदू धर्मावर होणारे अन्याय अत्याचार जर नाही थांबले, बांगलादेशी सरकारला जर या भारत सरकारने खडे बोल नाही सुनावले तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू, याचा खूप मोठा उद्रेक होईल आणि या उद्रेकाला सर्वस्वी जबाबदार बांगलादेशी सरकार किंवा भारत सरकार असेल असंही या हिंदू धर्मा हिंदू धर्मातील व्यक्तींचं म्हणणं आहे.
संघटना करीत आलो आहोत. जे युनुस सरकारचे हे जे हिंदूवर अत्याचार चालू अल्पसंख्याक विरोधी जे सरकार आहे तेथे मोठ्या प्रमाणात हिंदूंचा हत्याकांड चालू आहे, महिला विरोध आहे.
परंतु याकडे सरकार कशा पद्धतीने पाहतंय हे मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह तुळशीराम शेळके, महाराष्ट्र जीवन न्यूज, Latur.
त्याच्या विरोधात कुठेतरी भारताने.